Hello everyone, good morning. कशात सगळे? सगळ्यात आधी तर सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आगारीचा सण असल्याने आज वर्षातील पहिल्यांदा रस पुरणपोळीचा स्वयंपाक बनत होती, त्यामुळे सगळ्यात आधी मस्त पुरणपोळ्या करून घेतल्या आणि किती छान मस्त पुरणपोळ्या फुगल्या माझ्या. जेव्हाही काही स्पेशल बनवत असू आणि तेव्हा ते खूप छान झालं की तो आनंदच वेगळा असतो. आणि लगेच आता तळण वगैरे काढायला सुरुवात केली. मस्त छान कुरडाई, पापड वगैरे सगळे तळण काढून घेतले आणि लगेच भजे वगैरे पण तळून घेतले. आणि भजे म्हटल्यावर दोन तीन प्रकारचे मला भजे करावे लागतात, कारण प्रत्येकाला वेगवेगळे आवडतात, म्हणून मग सगळे तळून घेतले आणि लगेच रस वगैरे पण केला आणि सगळा स्वयंपाक करून ठेवून दिला, कारण लवकर स्वयंपाक करून घेतला की जरा गडबड कमी होते. आणि आणि आता फक्त माझी पूजा मांडायची राहिली होती आणि तेवढ्यात माझं पार्सलही आलं होतं आणि पार्सलमध्ये होतं सोनं. तर मी आज ऑनलाईन सोनं घेतलेलं होतं, कारण श-, अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोनं घेणं खूप शुभ मानलं जातं आणि त्यासाठी मी इथे घेतलेलं होतं एक ग्रॅम सोन्याचा कॉईन आणि तोही ऑनलाईन झिप्टोवरून. तर म्हणून आता इथे थोडं व्हेरिफिकेशन वगैरे करायचं होतं त्यांना आणि त्यांनी माझा फोटो वगैरे काढून घेतला. आणि लगेच मी इथे आता पूजा मांडायला सुरुवात केली. घागरीसाठी छान स्वस्तिक वगैरे काढलं तांदळाचं आणि त्यावर, अ, घागर वगैरे भरून घेतली आणि बाकी सगळ्या गोष्टींसाठी छान आरास बनवली होती. आणि इथे मी साधी सरळ मला जशी जमते तशी पूजा करते, कारण, कारण मला प्रत्येक वेळेस कोणी सांगायला नसतं आणि मग मी लहानपणापासून जशी पाहिलेली आहे तशी मी साधी सोपी करते आणि देवालाही साधं सोपं खूप आवडतं. त्यामुळे इथे मस्त पूजा मांडली आणि कळस वगैरे मांडला आणि सोनं जे आणलेलं होतं तेही मस्त पूजेसाठी ठेवलं. सगळी छान पूजा करून घेतली आणि नैवेद्य वगैरेही दाखवला. इथे माझं टरबूज राहिलं होतं आणि तेही ठेवलं मग नंतर. आणि नंतर देवा नैवेद्य दाखवला आणि नैवेद्याचं ताटही करून घेतलं आणि नंतर मी इथे उपास करू होती, त्यामुळे मग मी इथे जेवणाला सुरुवात केली आणि बाकी सगळ्यांचेही ताटं बनवले. उद्या सकाळी सिन्नरला जायचं होतं, त्याच्यासाठी पॅकिंग सुरू केली आणि गावीही जायचं होतं आणि लग्न वगैरे असलं की पॅकिंगचा खूपच पसारा होतो, कारण चपला, बुटं, तसंच साड्या वगैरे, ज्वेलरी एवढं सगळं सामान घ्यायचं असतं आणि मग एवढी पॅकिंग करणं म्हणजे खूपच अवघड असतं. आणि सुट्ट्यांमध्ये गावी राहायचंही होतं, त्यामुळे मग सगळ्यांचे कपडे घेतले आणि पॅकिंग वगैरे आवरून घेतलं आणि लगेच घरही आवरायचं होतं.
उतर ना बाळा.
पहिले फ्रीज कन्वर्ट करून घेतला आणि त्यानंतर मग फ्रीजमधला सगळा सामान मुलांना जबरदस्ती खायला सांगितला.
आपण कामं करायची ना आईला. हा,
आणि फ्रीज एकदाचं पहिले मी फ्रीजरमध्ये कन्वर्ट करून घेते, त्यामुळे जे पाणी असेल ते निघून जातं आणि मग ते व्यवस्थित क्लीन करून घेता येतं.
आईला कामं करायची.
सगळं सामान बाहेर काढला आणि मी अशा प्रकारे जे काही पॅकेट फोडलेले असतील त्याला
आणि मग आपले भांडे कोण घासेल? हा, आणि मग आपल्याला जायचंय ना आता सिन्नरला.
मग चल फाय मिनिट्स थांब फक्त, लगेच मी भांडे घासून येते एकदम पटपट.
दादा सोडून देऊ तिथं.
दादाजवळ सोडून देऊ तुला.
आणि तिला सोडून लगे ॲक्वागार्ड वगैरे खाली करून घेतलं, माठ धुवून घेतलं, उरलेली भांडे घासले आणि पूर्ण किचन क्लीन केला. आणि गॅलरीत जेवढे काही झाडं होते त्याच्यात भरपूर असं पाणी घातलं, जेणेकरून ते जेवढे जीवत जिवंत राहतील तेवढे राहायला हवे. एक गवती चहाचं झाड अजिबात राहणार नव्हतं, त्यामुळे त्याला सोबत घेऊन गेली.
का बरं?
आणि आता आम्ही निघालो सिन्नरला जाण्यासाठी.
तुला झोपायचं नाहीये? बर. आणि आम्ही दोघं मागे बसलोय, तू एकटी पुढे बसली.
नाही, माझे बाबा पण बसले.
<laughs>
थोडी ना आपली
आ?
माझे बाबा पण बसले पुढे.
Okay okay.
आणि रस्त्यात आम्हाला लागलं खूप असं ट्रॅफिक आणि मग आम्ही काही बिझनेस आयडिया डिस्कस करत बसलो.
New business idea.
खरंच बसचा प्रवास चांगला. काल आता मी झोपून तरी गेलो असतो, झालं होतं जेव्हा पोच तेव्हा पोच. तुमचं बरं आहे, तुम्हाला मला झोपता येईना वरून.
नको बाबा मला. पिलू बरं झोपलीये, आता खूप बोर झाली असती.
ते बाबांनी कधी स्टडीच नाही केला त्यामुळे.
काय
दादाचं घर कुठे ग?
दिसलं का त्याचं?
कुठे दिसलं ग? केव्हाची वाट पाहतोय ना. चल ना चल ना प्लीज. मी घालू मी घालू तुझं आहे का? तुझं आहे का?
शूज खाली ठेव बाळा, शिशे असतात ते, हातात नाही पकडायचे, खाली ठेव. चल मी घालून दे.
दादा द्यायची ना रे. चाचू करून टाक.
हँडवॉश करून खाणार बा. अरे पण तिच्या दोघं हातांमध्ये काहीतरी आहे ना, घ्या ना तिला.
आणि फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि इथे आता मम्माचं आणि पिलूचं छानच प्रेम ओतू चाललेलं आहे, त्यांच्या छान गप्पा चाललेल्या आहेत.
तुला आवडतं? आवडतं ना?
व्यवस्थित छान जेवणं वगैरे झाले आणि मग नंतर सायंकाळी आम्ही वरती गेलो.
आम्ही पुण्यात सगळ्यात जास्त मिस करत असलेली गोष्ट म्हणजे सिन्नरची ही गॅलरी. गॅलरी नाही, गच्ची ना रे. आणि इथे खूप छान हवा येते आणि आम्ही सगळेजण टाइमपास करतो इथे आता. आणि आमच्या गच्चीवरून खूप छान व्ह्यू असायचा, जो की आता हे इथे म्हणजे ट्रॅक्टरचं शोरूम आलंय, त्याच्यामुळे मग तो झाकला गेलेला आहे. पण तरी इथून खूप छान रोड दिसतो, तो मी तुम्हाला दाखवते.
तर हा आहे शिर्डी हायवे आणि इथून आधी तर खूप छान व्ह्यू असायचा. आता हे शोरूम असल्यामुळे जरा झाकलं गेलंय ते.
आणि आता मी तुम्हाला दाखवते आमची सिन्नरची फेमस असे लोंढे गल्ली.
आणि हे आहे आमच्या घरासमोरचं आवळ्याचं झाड की जे की एवढं मोठं झालंय पण त्याला अजून एकही आवळा आलेला नाहीये. हाय बाबू,
हाय.
इथेच राहते का? सिन्नरलाच राहते का तू? राहते बर. इथे स्कूलला जाशील का तू? हा,
आता सुट्टी लागली आहे.
सुट्ट्या लाग
आणि आता आम्ही निघालो आहे जरा शॉपिंग करण्यासाठी. तर आधी तर आम्ही गेलो सँडलच्या दुकानात आणि दीसाठी घेतली एक सँडल.
ती घ्यायची? ठीक आहे, मग त्या अंकलला सांग मला ही द्या म्हणा.
आणि नंतर मम्मीसाठी पूजाने आणि हर्षलने एक साडी आणायला सांगितली होती, मग ती बघायला गेलो आणि मस्त एक छान साडी घेतली.
सोळाशे.
त्यानंतर काही कॉस्मेटिक्स वगैरे घ्यायचे होते आणि सहस्याचाही सामान घ्यायचा होता, म्हणून मग तिथे गेलो.
ते ब्लूज घे, ते नको ग, हे ब्लूज छान आहे. हे बघ, हे एक आहे पण हे जास्त तेच घेऊन टाक. ते दोन घे आणि एक घे.
आणि शॉपिंग करता करता बराच वेळ झाला. येताना माझा नेकलेस रिपेअर करायला टाकला होता, तोही घेऊन आलो.
हा हा सर,
आणि अशा पद्धतीने होता आमचा आजचा हा दिवस,
ते मग.
ज्यात की आम्ही भरपूर अशी शॉपिंग वगैरे केली आणि सगळं काही झालं.